बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ढगाळ वातावरणामुळे हापूस आंब्यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हापूस आंबा जास्तीत जास्त 7 ते 8 दिवस चालेल असा अंदाज आंबा बागायतदारांनी व्यक्त केला आहे.
ह्यावर्षी पाऊस चांगला होऊनसुद्धा व मोहर पण चांगला येऊनसुद्धा दुसऱ्या बहाराच्या मोहराला फळधारणाच झाली नव्हती, कारण फक्त आणि फक्त फुलं आल्यामुळे, संयुक्त फुलं नसल्यामुळे परागीकरणाचा अभाव झाला आणि मध्ये जे ढगाळ वातावरण आलेलं होतं त्याचा फटका पडून ह्यावर्षी देवगड हापूस हा आणखी जास्तीत जास्त 8-1 दिवस चालेल आणि आता गेली 8 ते 10 दिवस पूर्णपणे ढगाळ वातावरणाचा त्रास असल्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव हा प्रामुख्याने भरपूर आंब्यावर होत आहे आणि जास्तीत जास्त आणखी 8 दिवस हा देवगड हापूस चालेल. तुम्ही मागच्या वेळी बघितलं असेल तर ह्या झाडांवर भरपूर आंबे होते, पण आता संपूर्ण आंबे काढून आम्ही मोकळे झालेले आहोत. आणखी जास्तीत जास्त कुठे क्वचित राहिलेले 7-8 दिवस 10 दिवसात आंबा हा देवगडचा आंबा संपेल. आणि यावर्षी पहिल्यांदाच हा एवढ्या लवकर म्हणजे एप्रिल महिन्यामध्येच आंब्याचा बहर हा कोकणातून देवगडमधून संपण्याच्या मार्गावर आलेला आहे आणि जास्तीत जास्त एक 10 मेपर्यंत हा ओढून ताणून ह्या वर्षीचा देवगड हापूसचा बाजार राहणार आहे. त्यामुळे जे कामगार वगैरे आलेले होते, नेपाळी वगैरे सगळे, त्यांचा सगळ्यांचं अर्थकारण आजच्या घडीला तरी विस्कळीत झालेलं आहे.
आहे.
आंब्याचा ह्यावर्षी बघाल तर उत्पन्न आधी पहिलं 25 ते 30%च आंबा असल्यामुळे हा बाजारात भाव वाढलेला होता. आजही जरी तुम्ही मुंबई पुण्याच्या मार्केटमध्ये गेलात तर 700-800 रुपये डझनने लोकल मार्केटला विक्री होते आहे, पण त्या मानाने बाजारातील भाव हा व्यापाऱ्यांनी नेहमीप्रमाणे पाडून टाकलेला आहे आणि सध्या आता तरी भाव वाढण्याची कुठेही शक्यता वाटत नाही. अक्षय तृतीयेचा मुहूर्त चुकण्याची शक्यता झालेली आहे, कारण त्यांना शेवटच्या याचा आंबा मिळणार आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तासाठी जे थांबले आहेत त्यांना. आणि देवगड हापूस हा आणखी 7-8 दिवसानंतर पूर्णपणे बाजारातून गायब होणार आहे, कारण इथे आंबाच नाही आहे देवगडमध्ये. जर कोण देवगडचा हापूस म्हणून सांगून तुम्हाला देत असतील तर 10-12 दिवसानंतर त्या आंब्याला देवगडचा समजून घेऊ नका आणि फुकट देवगडचं नाव खराब करू नका, एवढी माझी विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.